हा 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 घ्या घ्या घ्या, काढा काढा
ते पहा, नाना आलेले आहेत.
हा, आमचे सासरे बुवा आलेले आहेत.
काढा. काढा.
हा.
ए, ए बाबू.
तर बघा, नानांनी गावाकडून आज काय काय आणले. सगळं शेतातला माल आहे आमचा स्वतः.
हा, शेतातला माल आहे.
तर बघा, अं, लिंबू आणलेत, अं,
नाना
आणि
पेरू आणले, हे बघा.
बाबूला पण आणलं.
त्याच्यानंतर चवळीच्या शेंगा, हे बघा.
आणि लिंबू आणि लिंबू लिंबू. आता आपण याला पाणी में असं राहू.
त्याच्यानंतर आपले कुरडई, पापड, अजून
फुले पापड, घोसावळं,
आपल्याकडे गावाकडे याला गिलके बोलतात, इकडे घोसावळे बोलतात. हे बघा, भजींसाठी पण छान आहे आणि भाजीसाठी पण छान आहे.
भज्या करायच्या.
ही शेंगदाण्याच्या शेंगा,
ही शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, मूगफल्ली मूगफल्ली
मूगफली. ही आहे गावाकडची अशी संपत्ती. आज नाना गावावरनं आली मुंबईला माझ्याकडे, तर आज नानांसाठी स्पेशल जेवण आहे.
खेकडं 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 खेकडं.
बघा काय बनवलंय. हे बघा, नानांसाठी. नाना खेकडी फोडून खाताय बघा. हे बघा, खेकडी, खेकडा भाजी.
मग काय कडक चटणी केली. बरं येते तुला भाज्या बिज्या या सगळ्या कुकड्या.
हे बघा, आता नानांचं जेवण संपत आलंय, पण आम्ही जेवणाला बसलोय नानांबरोबर. हे बघा, नानांसाठी खेकडा आणि आमच्यासाठी बनवले आम्ही चिकन.
पप्पा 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 पप्पा, आपल्याकडे बहुत सारे.
हे बघा, पिऊ बघा कशा जेवण करतो.